हिंदुत्व शत्रू सगळे हुडकून काढू. शिवभूप ध्येय की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
अखंड हिंदुस्थानची धगधगती ज्योत सन्माननीय धनंजय भैया, ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं आणि या कार्यक्रमाचं नियोजन केलं, ते सन्मान्य डोलारे दादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, त्यामध्ये आमचे अजय दादा आहेत, धनाजी दादा आहेत, आमचे सरपंच सोमनाथजी चव्हाण आहेत. व्यासपीठावर सगळ्यांचीच नावं घ्यायला पाहिजेत, परंतु आपल्याला धनंजय भैयांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. खरं तर हिंदू धर्म हा पवित्र धर्म, जगामध्ये पवित्र असणारा हा हिंदू धर्म आणि हा हिंदू धर्म जिवंत राहिला पाहिजे, जागृत राहिला पाहिजे, म्हणून हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं देशामध्ये हिंदुत्वाच्या विचारावरती काम केलं जात आहे. आणि आज कराड सारख्या नगरीचं भाग्य हिंदू सेनेचे प्रमुख धनंजय भैया आपल्या आपल्या या ठिकाणी कराड नगरीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आले. हिंदू धर्मावरती अनेक ठिकाणाहून अतिक्रमण होत आहे. हिंदू धर्म कसा संपला पाहिजे यासाठी अनेक ठिकाणी जगामध्ये अनेक ठिकाणाहून आक्रमक होतोय, परंतु खऱ्या अर्थानं हिंदू धर्म कधीही संपणार नाही. हिंदू धर्म सनातन धर्म आहे, हा पवित्र धर्म आहे. जगाच्या पाठीवरती सगळ्यात श्रेष्ठ असणारा हा पवित्र धर्म आहे. मित्र, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. देव, देश, धर्म यासाठी आपण सगळ्यांनी थोडंसं जागृत होऊन काम करण्याची गरज आहे. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं असेल किंवा हिंदू संघटनाच्या वतीनं या देशामध्ये, या विभागामध्ये मोठ्या प्रमाणावरती हिंदूंच्या बरोबरीनं या संघटना काम करतायत. देशातलं सरकार हिंदुत्वाच्या विचारावरती काम करतंय, राज्यातलं सरकार हिंदुत्वाच्या विचारावरती काम करतंय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या 13 तारखेला प्रयागराजमध्ये भव्य असा कुंभमेळा आपल्या सगळ्यांना साक्षात बघायला मिळतो. कोट्यावधी साधू संत त्या ठिकाणी आलेले आहेत.
देशातल्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यामधून अनेक लोक त्या कुंभमेळ्यासाठी आलेले आहेत. असा हा पवित्र धर्म टिकला पाहिजे, पवित्र धर्माची पूजा झाली पाहिजे, ही खऱ्या अर्थानं प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे. आपण अनेक वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये विखुरलेलो आहोत, परंतु आपण कुठेही जरी असलो तरी आपण एक हिंदू म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. धनंजय भैयांसारखी एक व्यक्ती देशभर हिंदू धर्म जगवण्यासाठी काम करते, कार्य करते. इथली संघटना सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे काम करताय, कारण त्यांची तळमळ बघितल्यावरती आमच्या सारख्यात सुद्धा मन हेलावून जातं की हिंदूंच्यासाठी काम करणारी ही संघटना खऱ्या अर्थानं चांगलं काम करते. अशा संघटनेच्या पाठीशी सगळ्यांनी आपण एकत्रितपणे उभा राहिलं पाहिजे. मी माझं जास्तीचं भाषण लांबवणार नाही, परंतु धनंजय भैयांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. इथल्या डोलारे दादा आणि त्यांच्या संघटनेच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे आणि हिंदू व्यक्तीच्या प्रत्येक संकटामध्ये, अडीअडचणीमध्ये आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे. एवढाच संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण करूया. मी धनंजय भैयांचं सातारा जिल्ह्याच्या वतीनं आणि कराड तालुक्याच्या वतीनं मनापासूनचं अभिनंदन करतो. तुम्ही जे कार्य करताय हे खऱ्या अर्थानं कार्य तुमचं वाखाणण्याजोगं आहे. भविष्यामध्ये हा हिंदू राष्ट्र तरी आहेच, परंतु हे हिंदू राष्ट्र जगाला संकल्प देईल, जगाला संदेश देईल की हे हिंदू राष्ट्रच आहे आणि जग ही हिंदू राष्ट्राच्या, हिंदू धर्माच्या विचारावरती चालेल. एवढंच मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं नियोजन केलं. या ठिकाणी संख्या सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहिली. आमच्या सगळ्यांचा यथोचित मान सन्मान केला, त्याबद्दल संयोजकांचे मनापासूनचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.